माझे एका श्रीमंत मुलावरती प्रेम होते. तो गावामध्ये राहतच नव्हता. तो नेहमीच परदेशात असायचा. तो गावी आल्यानंतर त्याचा तो थाट वेगळाच होता. मी खेडेगावामध्येच माझा जन्म झाला होता. माझे वडील हे गावचे मोठे नामी माणूस होते. पण माझं त्या मुलावर प्रेम जडल्यानंतर त्यांनी मला दुबईला नेले आणि माझ्यासोबत. माझं घर खूप श्रीमंत होतं. माझे गावातले सगळे लोक माझ्या घरी कामाला होते. मी लाडाची एकुलती एक आणि माझा भाऊ. वडील गावातले मोठे सरपंच होते. सरपंचाला पहिल्या काळामध्ये खूप मान होता. माझ्या वडिलांच्या शब्दावरती सगळा गाव उभा असायचा. माझे वडील जे सांगतील ते सगळेजण करत होते. माझं प्रेम अर्जुनवरती जडलं होतं. अर्जुन हा परदेशात असायचा आणि मी ही रमा. माझी आई खूप माझ्यावरती प्रेम करायची. माझ्या वडिलांचं तर विचारायचंच नाही, तेही माझ्यावरती जीवापाड प्रेम करायचे. माझ्या घरामध्ये माझे काका काकू ते सुद्धा आमच्यासोबतच राहत असायचे. त्यांची दोन मुलं तेही आणि माझी आत्या तीसुद्धा आमच्यासोबतच राहत होती. माझ्या आत्याला तिच्या नवऱ्याने टाकून दिलं होतं. माझे वडील सगळं काही माझ्या आत्याचं करत होते आणि माझे आजी आजोबासुद्धा मला होते. आजी आजोबांचं वय झालं होतं. आजी आजोबांचे सगळेच नातवंड लाडकी होती. त्यांनी कधीही कोणामध्ये भेदभाव केला नव्हता. थोड्या दिवसातच माझे काका काकू हे वेगळे राहायला गेले होते. तसेच आजी आजोबा हे कधी आमच्याकडे राहायचे तर कधी काका काकूंकडे राहत होते. त्यांना आवडेल तिथे ते जायचे आणि राहायचे. अर्जुन आल्यानंतर पहिला तो आमच्या घरी यायचा आणि माझ्या वडिलांच्या पायाचे दर्शन घ्यायचा. सगळे लोक शहरात गेल्यानंतर आणि पुन्हा घरी आल्यानंतर माझ्या वडिलांना भेटण्यासाठी येत असायचे. मला ते काही समजलं नव्हतं, माझ्या वडिलांना का भेटायला येतात ते. मी एकदा माझ्या आईला म्हणाले, आई सगळेजण बाहेर जातात आणि आल्यानंतरसुद्धा बाबांना का भेटतात? तेव्हा ती म्हणाली, तुझे वडील गावचे पाटील आहेत आणि ही आपल्या गावची प्रथा आहे. तुझ्या वडिलांना भेटल्याशिवाय कोणी गाव सोडून जाऊही शकत नाही आणि येऊही शकत नाही. मला हे ऐकल्यानंतर थोडं आश्चर्यच वाटलं. पण मी त्यावेळेला शिक्षण करत होते. मला परदेशामध्ये जाण्याची खूप इच्छा होती. माझे वडील म्हणाले, तुला परदेशात नाही पण शहरामध्ये पाठवेल. तिथे माझे मामा राहत होते. मला मामांकडे जायचं नव्हतं. माझी आई म्हणाली, काही कोणाकडे मुलांना पाठवायचं नाही, आपली मुलं आपल्याकडेच ठेवली पाहिजेत. तर मी तिला हॉस्टेलला टाकेल पण कोणाकडेही पाठवणार नाही. तेव्हा माझे वडील म्हणाले, ठीक आहे, तिचे निर्णय तूच घे. मी तुझ्यापुढे जर बोललो आणि काही झालं तर तू मलाच बोलशील. ठीक आहे. तेव्हा माझ्या आईने मला शहरात पाठवलं नाही. मी तिथेच राहून आमच्या जवळच्या शहरामध्ये येऊन जाऊन शिक्षण करत होते.
माझ्या वडिलांची गाडी रोज मला सोडवायला आणि घ्यायला येत असायची, कारण पाटलाची मुलगी म्हटल्यानंतर मलाही माझ्या वडिलांइतकाच मान होता. माझ्या गाडीपुढे सगळेजण झुकून उभे राहायचे. सगळेजण मला हवं नको ते सगळं करायचे. मला चप्पल घालायलासुद्धा दुसरी माणसं यायची. पण माझ्या गाडीचा ड्रायव्हर हा खूप म्हातारा होता. त्याचा मुलगा अर्जुन हा परदेशातून आला होता आणि त्याच्या वडिलांची तब्येत खराब झाली होती, म्हणून त्याच्या वडिलांच्या जागी अर्जुन हा मला रोज आता घ्यायला आणि सोडवायला येत होता. मला तो खूप आवडू लागला होता. तो दिसायला खूप सुंदर आणि गावामध्ये तसा कोणीही मुलगा मला दिसलाच नाही. मी त्याच्याकडे रोज चोरून चोरून बघत असायची. तोही माझ्याकडे चोरून चोरून बघत असायचा. मी त्याला म्हटले, तू माझ्याकडे काय बघतोस? सॉरी म्हणून पुन्हा गाडी चालवू लागला. मलाही तो आता आवडू लागला होता. मीही त्याच्याकडे चोरून चोरून पाहत होते. पण जेव्हा मी बोलल्यापासून तो माझ्याकडे बघायचा, पण माझं लक्ष नसेल तेव्हा. एके दिवशी मी त्याला म्हणाले, तू मला पाहतोस हे मला समजतं, तू माझ्याकडे नक्की का पाहतोस? तेव्हा तो म्हणाला, काही नाही मॅडम, सॉरी. तेव्हा मी म्हणाले, सॉरी काही नाही, मला जे मनामध्ये आहे ते तू नक्की सांग. कारण मला त्याच्या तोंडून खरं ऐकायचं होतं. तो म्हणाला, मला तुम्ही खूप आवडतात. तुम्हाला जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं तेव्हाच तुम्ही मला पसंत आल्या होत्या. पण मी तुम्हाला सांगण्याची हिंमत करू शकलो नाही, कारण तुमचे वडील खूप मोठा माणूस आहे. तुम्ही मला कोणत्याही कोपऱ्याला नेऊन मारूनसुद्धा टाकायला तो घाबरणार नाही. म्हणून मी तुम्हाला बघून घाबरून तुम्हाला चोरून चोरून बघतो आणि तुमच्यावरती नकळत खूप प्रेम करतो. असं म्हटल्यानंतर मलाही तू खूप आवडतो, मीही त्याला म्हटले. मीही तुझ्यावर खूप प्रेम करते. हे ऐकल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण एवढ्या मोठ्या बापाची मुलगी एवढ्या गरीब मुलावरती प्रेम करू शकते. हे ऐकल्यानंतर तो पुन्हा म्हणाला, काय म्हणालात मॅडम, मीही तुमच्यावरती प्रेम करते? तो हसायला लागला. एवढ्या मोठ्या मॅडम माझ्यावरती प्रेम करतील हे शक्यच नाही. मी म्हणाले, का? का नाही करू शकत? माझंही तुझ्यावरती प्रेम आहे. तू मला आवडतोस, छान दिसतोस, सगळं काही व्यवस्थित आहे. फक्त तू गरीब आहेस याच्यावरून तुझी पारख करायची का? गरीब असो किंवा श्रीमंत असो, मी कधीही असा भेदभाव केला नाही. मला फक्त एकच माहिती आहे की तू मनाने चांगला आहेस, काबाड कष्ट करतोस आणि मेहनतीची भाकरी खातोस. त्याच्यामुळे तू मला पहिल्यापासूनच आवडतो. आता मी मागे बसण्याऐवजी ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवरती बसू लागले होते. माझे वडील म्हणाले, रमा तू पाठी का नाही बसत? अगं पाठी बसत जा. तेव्हा मी म्हणाले, बाबा मला पुढे बसायला आवडतं, म्हणूनच मी पुढे बसते. माझ्या बाबांचा माझ्यावरती खूप जीव होता. आता अर्जुनचा विजा संपत आला होता. अर्जुन पुन्हा दुबईला निघाला होता. तो जाणार हे त्यांनी मला सांगितलं.
तेव्हा तो म्हणाला, हे बघ, मी आता दुबईला चाललो आहे. तुला जो निर्णय घ्यायचा तू घेऊ शकतेस. मी म्हणाले, कोणता निर्णय घेणार आहे? तेव्हा तो मला म्हणाला, तू माझ्याबरोबर दुबईला आलीस तर तुझे वडील मला काही करणार नाही. अजून भरपूर दिवस आहे. तूही मी तुझा विजा काढून घेतो आणि आपण तिकडे राजा राणीचा संसार थाटू. पुन्हा परत भारतात यायचा विचार करायचा नाही. तुझ्या वडिलांना, तुझ्या आईला आपण तिकडनं फोन करत जाऊ. मला अर्जुनच्या बोलण्यावरती खरंच विश्वास बसला आणि मागचा पुढचा विचार न करता मी त्याच्या पाठी जाण्याचा विचार केला. कारण मला गावामध्ये राहून माझे वडील कधीही अर्जुनबरोबर लग्न करून देणार नाही हे मला चांगलंच माहिती होतं. कारण अर्जुनचे वडील हे आमच्या गाडीवरचे ड्रायव्हर होते आणि तो खूप गरीब परिस्थितीमधून अर्जुनला शिकून मोठं केलं होतं. अर्जुन परदेशात राहतो, तो भरपूर पैसे कमवतो हे सगळ्यांनाच माहिती होतं. त्याच्या पाठी खूप मुली लागल्या होत्या हेही मला माहिती होतं. पण मला अर्जुन मनापासून आवडतो. मी त्याच्या आता पाठी निघाले होते. माझा विजा आला होता. अर्जुनने माझा विजा काढण्यासाठी 20-25 हजार रुपये खर्च केला होता. ही हळूहळू बातमी सगळ्या गावात पसरली होती. माझे वडील म्हणाले, रमा, तू अर्जुनवरती प्रेम करतेस का? तेव्हा मी त्यांना नकार दिला. असं कसा विचार करू शकतात बाबा? मी असं काहीही केलेलं नाही. तुम्ही कोणाच्याही गोष्टींवरती येऊन असं बोलतात. तेव्हा माझे बाबा म्हणाले, माझ्या मुलीवरती माझा खूप भरोसा आहे. पण खरंच मी अर्जुनबरोबर निघाले होते आणि माझा विजासुद्धा आला होता. 15 दिवसांनी मी अर्जुनबरोबर निघून दुबईला गेले. दुबईला गेल्यानंतर छोटंसं घर होतं. माझ्या बाबांचा मोठा वाडा, त्याच्यातली मी राजकुमारी. आणि अर्जुनच्या बरोबर आल्यानंतर तिथे छोटंसं रूम बघितला. मी त्याला म्हणाले, तू तर मोठ्या कामाला होतास ना? तेव्हा त्याने त्याची खरी हकीकत सांगायला सुरुवात केली. तो म्हणाला, मी काही मोठ्या कामाधंद्याला नाही, दुसऱ्याच्या इथे वॉचमॅन म्हणून मी काम करतो, बिल्डिंगमध्ये साफसफाई करतो. तेव्हाही मी हे ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आता मी पुन्हा माझ्या घरी आईवडिलांकडे कशी जाऊ? माझं प्रेम हे खोटारडं निघालं असाच मी मनामध्ये विचार केला. कारण मी कधीच अर्जुनवरती मनापासून, खरंच मी अर्जुनवरती मनापासून प्रेम करत होते. पण अर्जुनने माझ्याबरोबर जी काही गोष्ट केली होती ती खरी बोलायला पाहिजे होती. तो जरीही वॉचमॅनची नोकरी करत असता तरीही मी त्याच्याबरोबर लग्न केलं असतं. पण त्यांनी माझ्याशी खरं बोलायला पाहिजे होतं. पण त्यांनी एक शब्दाने सुद्धा माझ्याशी खरं बोलला नाही. या गोष्टीचा मला खूपच वाईट वाटत होतं. मला कोणत्याही कामाची अजिबात सवय नव्हती. माझ्या घरी मी उठल्यानंतर ब्रश करून आंघोळ करून जेवायला बसणार. त्याच्यानंतरून मग मस्त मजेत बेडवरती झोपून TV बघणार, कॉलेजला जाणार. कॉलेजवरून आल्यानंतर पुन्हा आई ताट मला वाढून देणार, मी जेवणार. घरामध्ये कोणत्याही कामाला कधीच हात लावला नाही.
माझे आईवडील हेच राजा राणी होते आणि आम्ही त्यांचे राजकुमारी आणि राजकुमार अशी आमच्या दोघा बहीण भावांची जिंदगी होती. इकडं आल्यानंतर आता मी डोक्याला हात मारून घेतला, पस्तावले होते. थोडा दिवस अर्जुनबरोबर मला खूप आनंद वाटला. आता थोड्या दिवसांनी तो आनंद नको नकोसा झाला. अर्जुनने सुद्धा माझ्याबरोबर लग्न काही केले नाही, पण माझ्यासोबत अशी घाणेरडी गोष्ट केली की मी ती आयुष्यात विसरू शकणार नाही. तो जिथे कामाला होता तिथेच त्याच्या मालकाने मला त्याच्या घरामध्ये बघितलं होतं. त्या मालकाने अर्जुनला विचारले, ही कोण आहे? तेव्हा तो म्हणाला, माझी बहीण आहे. तो स्पष्टपणे त्यांनी आमच्या नात्यांचा उलगडा केला नाही. तेव्हा मी त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागले. तो त्या साहेबांबरोबर काहीतरी बोलत होता आणि आनंदही दिसत होता. तो घरी आला आणि मी विचारू लागले, अर्जुन, तुला ते मालक काय म्हणत होते? तो म्हणाला, तू त्या गोष्टींकडे काही लक्ष देऊ नकोस. तू माझी बायको आहेस आणि आपण थोड्या दिवसात लग्न करणार आहोत, हे तू लक्षात ठेव. बाकीच्या गोष्टींकडे तू लक्ष देऊ नकोस. इकडची लोकं अशीच आहेत. मी म्हणाले, तू मला बहीण आहेस असं त्यांना सांगितलं आणि मला इथे आल्यानंतर तू माझी बायको आहेस असा बोलतोस? अर्जुन, आपण लग्नसुद्धा केलं नाही, आपल्या नात्याला अजून नाव नाही आणि मी आता तुझ्याबरोबर राहणार नाही. मला पुन्हा माझ्या आईवडिलांकडे जायचं आहे. मी आता पुन्हा भारतात यायचा हट्ट धरू लागले होते, कारण मला अर्जुनबरोबर राहणं अशक्य झालं होतं. अर्जुनकडे तिकडचं राहणं आणि भारतातल्या राहण्यामध्ये खूप फरक होता. तिथे राहणे घाणेरडी कपडे आणि सगळ्या बिल्डिंगची साफसफाई तोच करत असायचा. त्याला तिथे 30-40 हजार रुपये एका बिल्डिंगचे साफसफाई करायचे भेटायचे. अशा त्याच्या 2 बिल्डिंगी होत्या. त्याचा दिवस त्या बिल्डिंगी साफसफाईतच जात होता. मला तो टाईमसुद्धा देऊ शकला नाही आणि त्याच्या अंगाचासुद्धा आता घाण वास येऊ लागला होता. मला त्याच्या अंगाचा वास असह्य होऊ लागला होता. माझ्या वडिलांनी विचारलं तर मी आता त्यांना काय उत्तर देऊ आणि कोणत्या तोंडाने जाऊ हेच मला काही कळत नव्हतं. रात्री मी झोपी गेले होते. अर्जुनचा मालक आला होता आणि बाहेर जाऊन खिडकीच्या बाहेरून तो मला दाखवू लागला होता. मला काहीही समजत नव्हतं. मी खूप थकलेली होती आणि झोपी गेली होती. मला फक्त कुजबुजायचा आवाज येत होता, पण माझे काही डोळे उघडत नव्हते. पण अर्जुन कोणाशी तरी काहीतरी बोलतोय हे मला पूर्णपणे जाणवत होतं. मी थकल्यामुळे मी उठू शकले नाही. मी दुसऱ्या दिवशी अर्जुनला विचारले, नक्की तू रात्री कोणाबरोबर बोलत होतास? तो घाबरल्यासारखा वाटला आणि पुन्हा, मी कोणाबरोबरही बोलत नव्हतो.
मी झोपी गेलो होतो. तो स्पष्टपणे घाबरलेला आणि खोटं बोलत होता हे त्याच्या चेहऱ्यावरून मला दिसत होतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच झालं. तेच झालं. मी त्या दिवशी फक्त झोपायचं नाटक केलं होतं. मी अजिबात झोपी गेले नव्हते. अर्जुन पुन्हा बाहेर जाऊन मालकाबरोबर बोलू लागला. तेव्हा त्याचं बोलणं ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणू लागला, हिला मी 1 कोटीला तुम्हाला देऊन टाकेल. अर्जुन माझा लिलाव करत होता हे माझ्या पूर्णपणे लक्षात आलं होतं, कारण मला बघितल्यानंतर ते बाजूला जाऊन बोलत होते. मी हळूच त्यांच्या पाठी जाऊन उभी राहिले. तेव्हा सगळ्या काही गोष्टींचा उलगडा झाला होता. आता अर्जुनबरोबर मला अजिबात राहायचं नव्हतं. 2 दिवसांनी मला बेहोशीचं इंजेक्शन देऊन ते मला दुसऱ्या देशात पाठवणार होते. ह्या सगळ्या गोष्टी मी ऐकल्या होत्या. आता माझ्या हातामध्ये फक्त 2च दिवस राहिले होते. कसेही करून मला अर्जुनच्या तावडीतून निघायचं होतं, नाहीतर मी कधीही भारतात येणार नाही आणि माझ्या आईबापांनासुद्धा मी तोंड दाखवू शकणार नाही, कारण त्याचा मालक त्याला मला विकायला मदत करणार होता. अर्जुन एवढा नीच आणि घाणेरडा मुलगा असेल मी कधीच विचार केला नव्हता. माझं प्रेम खोटं आहे आणि नालायक ठरलं. मीच माझ्या थोबाडात मारून घेऊ लागले होते. मी तशीच आता थोडं थोडं लांब राहू लागले होते. त्याच्याशी मी आता बोलणंसुद्धा सोडून दिलं होतं. तो आल्यानंतर आता मला भीती वाटू लागली होती. तो मला म्हणाला, रमा, तू घाबरली आहे का? तू माझ्याशी बोलत का नाही? तुला काय झालं आहे? तू अशी का घाबरल्यासारखी राहतेस? तेव्हा रमा म्हणाली, काही नाही, असंच. माझी जरा तब्येत खराब वाटत आहे म्हणून मला दवाखान्यामध्ये जायचं आहे. तेव्हा मी दवाखान्यामध्ये जाऊन ॲडमिट होण्याचं नाटक केलं, कारण तिथून मला येण्याचे मार्ग होता. माझा विजा कसाही काढून घरी येऊ शकते. जर त्याच्या बंगल्यामध्ये राहिले तर मला 2 दिवसातच विकून टाकेल. मी दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले आणि माझ्या वडिलांना दवाखान्यामधून फोन केला. माझ्या वडिलांचे दुबईमध्ये सुद्धा ओळख होती. त्यांनी तिथल्या पोलीस काकांना सांगून मला त्यांच्याकडे घेऊन जाण्यास सांगितले आणि मी त्यांच्याकडे सुखरूप गेली. मला त्यांनी पुन्हा भारतामध्ये पाठवून दिलं. पण मी अर्जुनला आयुष्यात कधीही माफ करू शकणार नाही, कारण अर्जुनने माझ्यासोबत खूप मोठा धोका केला होता. माझे वडील मोठा माणूस म्हणून त्यांची दुबईमध्ये ओळख होती, म्हणून मी त्या काळा बाजारामधून वाचले. नाहीतर आतापर्यंत माझं काय झालं असतं मी हे तुम्हाला शब्दातसुद्धा सांगू शकले नसते, कारण माझ्यावरती त्यांनी प्रेम केलंच नव्हतं. त्याला माझ्या शरीरा विकून माझ्याकडून पैसा हवा होता. असं प्रेम करण्याऐवजी बिना प्रेम केलेलं राहिलं तरी चालेल, नाही लग्न केलं तरी चालेल, कारण आपल्या शरीरासोबत जो प्रेम करतो तो खरंच तुमच्यावरती कधीही प्रेम करू शकणार नाही आणि तो कधीही प्रेम करणार नाही.
म्हणून जो तुमच्याबरोबर मनापासून प्रेम करतो तो कधीही तुमच्याशी खोटं बोलत नाही आणि खोटं बोलून कधीही तो संसाराला सुरुवातही करत नाहीत. म्हणूनच मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला सांगते की अशा खोटारड्या माणसांच्या नादी लागून आपल्या आईबापांना कधीही मान खाली घालायला लावू नका. असा प्रयत्न कधीच करू नका. त्यांचा विश्वासघात करू नका. त्यांच्याशी बोला आणि ते जे निर्णय घेतील त्यांच्या निर्णयाला ठाम उभे राहा. नाहीतर रमासारखा तुम्हालाही धोका देऊन दुसरीकडे नेऊन विकून टाकण्याचा प्रयत्न करतील. भरपूर असे काही लोकांचे प्रेमाचे नाटक करून मुलींना घेऊन जातात आणि त्यांना तिकडे विकूनसुद्धा टाकतात. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोगच समजा. मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.